असं म्हणतात ना की देव जेव्हा देतो तेव्हा छप्पर फाडून देतो, आणि अगदी तसंच दशावतार चित्रपटाचं झालंय. म्हणजे शनिवार आणि रविवारचे जर का तुम्ही कलेक्शन्स पाहिले आणि थिएटर्सच्या बुकिंग पाहिल्या तर अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे दशावतार चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर आणि थिएटरमध्ये सुद्धा. म्हणजे बजेट फक्त चार कोटीचा आहे दशावतार चित्रपटाचा आणि दहा दिवसांमध्ये दशावतार चित्रपटाने जवळपास एकोणीस कोटी एवढी कमाई केलेली आहे. चला तर मग ह्याच दशावतार चित्रपटाचं विस्तारित Box office collection पाहूयात. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी साहिल निकम, तुम्हा सर्वांचंच मनापासून स्वागत करतो. तर व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे की जर का तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा. तुमच्या लाईकमुळे खूप सपोर्ट मिळतो चॅनलला आणि मला सुद्धा, त्यामुळे तुमचा एक लाईक खूप इम्पॉर्टंट आणि सबस्क्राईब सुद्धा इम्पॉर्टंट. आणि खूप कमी मराठी चॅनल्स आहेत जिथे मराठी चित्रपटांचं collection सांगितलं, त्यापैकी आपलं एक चॅनल आहे. तर जसं मी म्हटलं सुरुवातीला की दशावतार चित्रपटाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे शनिवार आणि रविवारी. जर का तुम्हाला आठ दिवसाचे कलेक्शन्स पाहायचे असेल तर मी व्हिडिओ आधी बनवलेला आहे, तो व्हिडिओ असेल मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तो सुद्धा व्हिडिओ पहा. आणि आता आपण नवव्या आणि दहाव्या म्हणजे शनिवार आणि रविवारचं दशावतार चित्रपटाचं Box office collection या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नवव्या दिवशी दशावतार चित्रपटाने दोन कोटी पासष्ट लाख एवढी कमाई केली. म्हणजे जर का तुम्ही शुक्रवारचं collection पाहिलं तर ते एक कोटी होतं आणि शनिवारी मोठा जंप घेतला आणि दोन कोटी पासष्ट लाख एवढी कमाई केली. शनिवार नंतर रविवारी ह्या चित्रपटाने म्हणजे काल ह्या चित्रपटाने तीन कोटी एवढी कमाई केलेली आहे. म्हणजे तोही एक मोठा जंप आहे. आणि चित्रपटाची जी माउथ पब्लिसिटी होती त्यामुळे हा सगळा चमत्कार घडतोय मला तरी वाटतंय. अजून अजून लोक चित्रपट पाहायला जात आहे. त्याची एक लिंक सुद्धा आली आहे व्हॉट्सअपवर, पण लोक थिएटरमध्ये जाऊन प्रिफर करताय. खूप मोठी गोष्ट आहे मराठी लोकांसाठी आणि खूप छान गोष्ट आहे. मला खूप पर्सनली आवडली गोष्ट की लोक थिएटरमध्ये जाऊन बघतायत चित्रपट. तर खूप छान collection आलेले आहेत. आता पाहूयात की दशावतार चित्रपटाचं दहा दिवसानंतरचे नेट collection झाले ते किती आहे. तर पंधरा कोटी पंच्याऐंशी लाख एवढं collection झालेलं आहे नेट collection दशावतार चित्रपटाचं दहा दिवसानंतर. आणि दहा दिवसानंतर दशावतार चित्रपटाचे ग्रॉस collection झाले किंवा वर्ल्ड वाईड collection झाले ते आहे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख एवढं, म्हणजे जवळपास एकोणीस कोटी एवढं collection झालेलं आहे फक्त दहा दिवसात. आणि जर का बजेट पाहिलं तर फक्त चार कोटीच आहे. म्हणजे तुम्ही विचार करा प्रॉफिट मार्जिन किती आहे. आणि जे हिंदीमध्ये जे जे दोनशे दोनशे कोटीचे कमाई बजेटचे जे पिक्चर बनवतात आणि त्यांना फक्त अगदी काही कोटींचा जो बिझनेस करता येतो, तर मग आपले छोटे म्हणजे कमी बजेटमध्ये आणि छान collection येत असेल तर काय वाईट आहे ना. तर माझ्या मते असे खूप मराठी चित्रपट यावे. आणि एक गोष्ट प्रामुख्याने पाहिली जाते की एका साईडला दशावतार चित्रपट आहे मराठीचा आणि एका साईडला सहा ते सात चित्रपट आलेले आहेत मराठीचे, पण त्यांचं collection हे खूप कमी येताना दिसत आहे. तर ऑफकोर्स दशावतारची हवा आहे आणि त्याला जास्त शोज मिळतात, पण ह्यावरून आपल्याला कळतं की ऍडव्हर्टायझिंग किंवा पब्लिसिटी किंवा प्रमोशन हे किती महत्वाचं आहे. दशावतार चित्रपटाचं प्रमोशन खूप छान पद्धतीने झालं आणि त्याचा फायदा त्याला होतोय माझ्या मते तरी. म्हणून मराठी चित्रपटांनी हे शिकलं पाहिजे की प्रमोशनसाठी थोडेफार पैसे का होईना बाजूला काढले पाहिजे. आणि आता आपण पाहूया की दशावतार चित्रपटाला पुढे कोणते कोणते आव्हान असणार. तर सध्या तरी जॉली एल एल बी नावाचा चित्रपट खूप चालतोय, त्यामुळे त्याचे थोडंफार आव्हान आहे, पण त्यालाही धडक देतोय आपला मराठी चित्रपट दशावतार. आणि बाकीचे जे मराठी चित्रपट आहेत कुर्ला टू वेंगुर्ला वगैरे, पण तेही बऱ्यापैकी त्यांच्या त्यांच्या जागी छानपैकी चालतात आणि दशावतार सुद्धा चालतोय. आणि आता हूयात की जे बुक माय शोला परिस्थिती काय तुम्हाला सांगतो. शनिवार आणि रविवार तुम्हाला बाजूला दाखवत असेल, शोजचा शोज फुल होते आणि एक एक तासाला बुक माय शो वरती जवळपास चार चार हजार तिकीट्स बुक होत होत्या. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की जर का एका तासाला तुम्ही जर का चार ते पाच हजार तिकीट्स बुक होत असेल तर चोवीस तासाला किती, आणि शनिवार रविवार दोन दिवस असाच आकडा चालू होता. त्यामुळे खूप छान चित्र आहे. बुक माय शोला सुद्धा तुम्ही बाजूला बघतच असाल. तर हा जो आकडा आहे तो आता कधीपर्यंत जातोय आणि कधीपर्यंत स्थिर राहतोय आपला पिक्चर, हे खूप बघणं गरजेचं असणार आहे, खूप उत्सुकतेचं. आता आता तर ते फक्त एकोणीस कोटी, हा चित्रपट पन्नास कोटीपर्यंत जातो का हे सुद्धा पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आणि पुढे खूप महत्वाचं आव्हान असणार आहे या चित्रपटाला म्हणजे कांतारा टूचं. दोन ऑक्टोबर रोजी कांतारा टू रिलीज होणार, त्यामुळे ते एक मोठं आव्हान असणारच आहे. पण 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 आत्ताही जे कलेक्शन्स आले ते काही कमी नाहीये. एक हप्ता ते दोन हप्ता पुन्हा मिळणार आहे चित्रपटासाठी, तर कदाचित हा चित्रपट लाईफ टाईम तीस ते चाळीस कोटी कमवू शकतो. पण जर का कांतारा येऊन सुद्धा हा चित्रपट थोडा जरी दम दाखवला तर हा चित्रपट पन्नास कोटी पण जाऊ शकतो. तर हे होतं दशावतार चित्रपटाचं दहा दिवसाचं Box office collection. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आणि जर का आवडला असेल तर नक्की लाईक करा. एक सपोर्ट तर तुमचा बनता यार आपल्या मराठी मुलासाठी. तर इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.